नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे न्यूज अपडेट या चॅनलमध्ये. आत्ताच बातमीनुसार माहिती मिळाल्यानुसार शेतकरी कर्जमाफी 30 जूनच्या आधीच होणार म्हणून अजित पवार दादांनी स्पष्ट सांगितले. आपण पाहू शकता हा व्हिडिओ काय सांगतात ते दादा.
आता जाऊ शकत नाही, कारण 6ला उजाडलेलं नसतं, 6:15ला जातो. <laughs> आजच गेलो, याला 6ला काहीच दिसेना. लोक म्हणले थांबा, 6:15 वाजले की जरा उजाडेल. मग उजाडलं, मग दिसलं. आता काय करायचं काय? उजेड पडल्याशिवाय तर दिसत नाही. माझे तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की मी आज तुम्हाला रहिमतपूरमध्ये सांगतो, मी अर्थसंकल्प मार्चला सादर करीन आणि पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये साधारण कुठल्या घटकाला कर्जमाफी द्यायची शेतकऱ्यांना, ती कर्जमाफी पीक कर्जाच्या करता आम्ही देणार आहे. तुम्ही काळजी करू नका. परंतु ह्या वर्षी देता येत नाही, ती जूनमध्ये म्हणजे 30 जूनच्या आत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार. पण मी एकदा सांगितलं बाबांनो, सारखी सारखी कर्जमाफी होणार नाही की लगे माझ्यावर टीका, बघा हे असा करतो, बघा ती तसं करतो. मी आता चांगलं सांगायला गेलो तर काय ह्याच्यात वाईट काय?
शेतकऱ्याची कर्जमाफी आता लवकरात लवकर होणार, आपल्या अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला दाबा की तुम्हाला जेणेकरून नवीन अपडेट्स मिळाले जातील. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.